नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. क्रीडा क्षेत्रातील एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त खेळाडूंपर्यंत शेअर करा. नेमकं कोणती क्रीडा बातमी आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आशियाई युथ क्रीडा स्पर्धेत भारताला कबड्डीमध्ये दुसरे सुवर्णपदक. भारतीय मुलींच्या कबड्डी संघानंतर भारतीय कबड्डी संघातील मुलींच्या संघाने सुवर्णपदक जिंकल्यानंतर आता भारतीय मुलांच्या संघाने देखील इराणला एका चुरशीच्या सामन्यात, म्हणजेच भारतीय गुणसंख्या होती 35 आणि इराणची गुणसंख्या होती 32, अवघ्या 3 गुणांनी इराणला हरवत भारतीय पुरुष संघाने देखील सुवर्णपदक जिंकलेले आहे. भारतीय पुरुष संघातील खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा. चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त खेळाडूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.